आपण लगा लगा आप्पा गोरते का काय करते? रातचं इरीचं लागा उघडं झोपले गारट्या गोरट्याचं बहिरपणा ह्याला आलाय. आणि लगा आता ही पाहुणं मला गावात ताणते सगळ्या ह्यात गोरते टरा टरा. रात झाली कोंबड्या उसकाटायची भारी आली तरी. आणि दरवाजा उघडाच ठेवलाय आपण वाटतं. अवघडच झालाय खेळ सगळा. आप्पाला एक तर ऐकू येत, त्याला नाही येत ऐकू. बहिऱ्या बोड्याचं आहे गोरते टरा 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 टरा. ए ए, अरे लगा इथं गोरत पडलाय तिकडे डालगे उचलायचा टाइम झाला की.
किती झाला लगा रातचं सोडत दिवसाचं सोड ना, रातचं तरी सोड मला पाहिजे जरा.
अरे हो तिकडच्या अंगावर जरा ये. तू केलायस मोठा कुटाणा.
हा.
त्या पाहुण्याला सांगितलं बाजरी राऊंडअप आणि मिरायकरच्या पुढे मिरायकरच्या पुढे फवारायला लावले.
हा?
हे पाहुणं मला कालच्या ताणते गावात. त्याला मी देवळाच्या तिकडून चुकून आलो इकडं.
हा.
आता घोटाळा असा झालाय की म्हणते की आप्पाच्या घरी जाणार आहे आणि मी काय म्हणतोय ती इकडं घरी यायच्यात आपण जाऊन कोंबड्या डायरेक्ट हुडकू.
कुठं?
गावात बघू कोणा जरी.
वाजले किती आता?
त्या साम्याचा कोंबडा आहे मोठा.
हा.
त्याचा कोंबड्या डाव हाणू.
हा.
कोंबड्या डाव हाणू त्याच्या.
हा.
त्याचा काटा केला पाहिजे मला आता.
हा.
तुझं काय म्हणणं आहे?
करू जरा वाय जरा वायच रात होते थोडीशी.
आला का आता 12 वाजून गेले की.
हा.
ते बघ आलं वाटतं पाहुणं आलं का काय कोणास ठाऊक.
खोऱ्याचा दांडा आहे, टाकटोला.
म्हणजे तू खरंच दांडा मी टाकतो, पाहुणं आमचं मरून जाईल आणि मी बसतो खडी पडत, तू घोर इथे मरणाचा.
कशाला ती शोधतंय रातचं, एवढ्या रातचं शोधाय त्याला.
हळू बोल, मला येते ऐकू.
हा.
हा.
मी काय म्हणतोय, आपण इकडे आहे ते त्याला नाही दिसणार.
हम्म, हम्म.
आणि तिकडं काय आपल्याला जायचं नाही, जाऊ दे गावात येडं घालून येडं घालून जाईल ती.
येडं घालून कुठलं जातंय तवा? आणि ती लगा कालच्या तुझ्या कांड केलास.
हम्म.
तुझ्या नादाला लागून त्या बंडू पाहुण्या तुझ्या ज्वारी काढायला गेलो तिकडं.
हा.
अगा मरणाची ज्वारी त्याची डोकराला हुंदलून टाकली.
हा.
कार्यक्रम करून टाकलाय ज्वारीचा.
कुठं?
ज्वारीचा.
हा.
बांड्या पाहुण्याची.
हा.
काढून दिली असती की नसती?
हा.
आणला का त्यानं धोंडा हाणलं मला.
मला बी लागलाय बावळ्या एक आणि असं का नाही झालेलं, पण तुझ्या देखत हसू नको म्हणून काय म्हणलो नाही. तिला का तापाड बोळ्यात दिसतंय, पण तुला सांगतो, त्याची एक दिवस अशी जिरवायची का नाही, त्याला पोटात कळा आल्या पाहिजे त्या. हा.
त्यात तुझं झालाय घोटाळा आप्पा.
हा.
तुला कणावला पाहुण्यानं.
हा.
त्यात काय झाले, आता तुझं बावळा शाकायला कोण नाही.
हा.
मग माझं तर लग्नच झालं नाही आणि तुला म्हणतोय मला पोरगी बघ म्हणून, पण त्या बांड्या पाहुण्याने तुमच्या कार्यक्रम केला पाहिजे.
मी काय म्हणतो?
त्याच्या रातचे जाऊन ज्वारी उपाडतो राहील एकटाच.
हा.
एकटा ज्वारी उपाडतो रातचे जाऊन.
हा. त्याला सुट्टी द्यायची नाही. त्याची काय करू, त्याची एक दिवस अशी पळतापळी थोडी करू, त्याला उलटा पलता करू.
हम्म. हम्म.
लगा असा तोंडाची मारलाय, I I I I दुखतोय म्हणून पडलो होतो. I I I, घरी बी जायची सूद नाही राहिली बघ. आहा.
आता घरी जाय सूद नाही राहिली, काय नाही राहिली. मला आले टेन्शन.
हा.
टेन्शन आले मला लय.
हा.
आता मी काय करणार आहे?
हा.
10 रुपये येणार आणि आनंदावाने पडणार कुठेतरी जाऊन.
कशाला पडतोयस कुठं?
पाहुणं ताणतंय मला ते. तुला काय सांगायचे उपयोग आहे?
मी काय म्हणतोय,
कोटी रुपयाचं नुकसान झालं त्या पाहुण्याचं.
काय त्याच्या बापानं ठेवलं या 2.5 कोटीचं आणि 2 कोटीचं.
हम्म.
काय तो बी सभा आणतोया लगा. ऊस 2.5 टनाचं गावते. 2.5 टनाचं झालं किती? 3,000 आणि ती 6,000 रुपये आणि ती 1,500 रुपये, म्हणजे 7,000-7,500 रुपये झाले ती. आणि 2.5 कोटीचं आणि ह्या कोटीचं जमिनीची रक्कम सांगायला लागलाय काय तू? आणि तू बी ऐकतोय. टाकायचा टोला एखादा.
टोला टाकायचं, त्याची म्हातारी येईल इथं पळत.
कुणाची?
त्या पाहुण्याची बायको.
हा, ते लगीन झाले होय ते.
हम्म. हम्म. गोड्या बसून कसा टना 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 लागण्यात त्याने उड्या हाणले ते लग्न झाल्यावर. तुला काय?
गरट्या गुरट्याचा बरं त्याला जोर आलाय तुला ताणायला. चांगला पळतोय रातचा टुनू टुनू गावात.
आवय, तो अजून बॉर्नमिटा खातो.
बेटा खातो का काय खातो कोणा ठाऊक.
भरतीची परीक्षा देत होता तो.
त्याला काय कर, त्याला म्हणावं जरा वय जरा शांत राहा आपण.
हम्म. मी काय म्हणतोय आप्पा, ती गावातली कोंबड्या चोरण्यापेक्षा पोल्ट्री टाकता का आपण तिकडं वर?
हं. कुठं?
टाकू की तिकडे जाणट्यावर.
तुला मी आधीच सांगितले, कोंबडी पाळायची नाही.
हम्म.
कोंबडी पाळून तिला चव लागत नाही आणि ती बेचव लागते. दुसऱ्याची कोंबडी कशी खसकावली की चव लागते.
चल मग.
जरा थांब, आत्ता नको, जरा वाईट उशिरानं जाऊ.
डालग काढू जाऊन. मग अरे ती पाहुणं मला अख्ख्या गावात थोडा ते
जाऊ दे, हुडकून हुडकून जाईल तिकडं.
तवर कोंबडी खसकून शिजत घातली असती, पंक्तीच्या पंक्ती उठावली असती की आता जाऊन आपण.
हां
पंक्तीच्या पंक्ती.
हां.
ती गावचं शिपर्ड एक त्याला साथ देते, कुठल्या आईने शिरलो, कुठल्या बळाने शिरलो, सगळ्या सांगते.
आणि तुला होय?
मग.
त्याला तर आता अशी बघ, त्याला फळकूट घालतो का नाही, त्याला उपजाराच नाही आला पाहिजे. ताणून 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 तांगडून आणू त्याला.
आणि लका त्या दिवशी घरी गेलेलो शिपुरड्याच्या.
हा. हा.
आगा पावडर काय लावते, त्याला काय लावते, काय काय शेंट मारते.
लग्नासाठी नटतंय ती.
लग्नासाठी त्याचं लग्नच होऊन देत नसतो.
हा.
माहुलीतलंच माघारी पाहुणे पिटाल तो.
हा.
शिपुरड्याची.
हा. त्याला बरोबर हेच का दाखवू आपण आपला, आणि तू जरा कमी पी गारट्या गोरट्याची.
अरे आप्पा, कमी प्यायचं म्हटलं की माझा हात असा लटलटा थरथर कापते.
एक काम कर की, बारदाण्याच्या पोत्यात बांध हात, लय कापतोय तर म्हणजे उभी येईल हाताला तुला.
अरे काय आप्पा बोलतोय तू, टराटरा अंगावर घेऊन गोरत होता, आता जर्किंग घालून सांगतोय मला.
कवा? काय?
गोरतोयस की खरोखर मग.
भरलो. हा.
हा काय हा मरणाचं तुला गारटा लागलाय, कोंबडी खाऊन पसरला असशील एकटाच.
भरलास. हा.
आप्पा, चल आता.
हा. हा.
आता गेलं पाहिजे, कोंबड्या लागलं तिकडं बाग करायला.
हा.
तवर माणसं पोचतो डालग सोडून देते, पुन्हा कुठं बसतो वड्या वगैरे हुडकत कोंबड्या.
हा. जरा थांब, ह्या आळीला नको, पलीकडल्या आळीला जाऊ. तिथं दोन डालगी मी मगाशीच हिरून ठेवले त्या.
कुठले पण आहे असू दे, चल चटकीन.
हा, चल. चल.
तुझ्यामुळं मला लय ताप यायला लागला.
काय या नादानं लागा येडा व्हायचं, पोटात गोळा आलाय आता.